नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुण्यात पोलीस भरती विरोधात विद्यार्थ्यांकडून आज वीस जूनला मुंडन करत आणि दंडवत घालत आंदोलन करण्यात आलं आहे. वयोमर्यादा ओलांडलेल्या तरुणांना एक संधी देण्यात यावी, या मागणीसाठी पुण्यात मागील तीन दिवसांपासून हे विद्यार्थी आंदोलन करत आहेत. मात्र सरकारचं मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचं आंदोलकांचं म्हणणं असून, पोलीस भरतीसाठी एक संधी देण्यात यावी, अशी मागणी हे विद्यार्थी करत आहेत.
काय बरं विचारलेला विचारतो. ए इकडे. ए परशुराम, ए कापशे,
तुझ्या तुझ्या नादात मी पेन विसरलो तिकडे.
इकडे.
आम्हाला काही नाही, बावीस तेवीस आमचे वय केले आहेत. आम्हाला एक संधी असा भेटावी म्हणून आम्ही एवढं आंदोलन करतोय.
तुमचं वय किती आहे?
माझं छत्तीस रनिंग चालू आहे. मी बावीस तेवीसच्या नुसार आधी बसत होतो एकतीस डिसेंबरपर्यंत. त्यानंतर यांनी एज बार केला आम्हाला. यांच्या चुकीमुळेच आम्हाला आज हा दिवस पाहायला मिळत आहे.
नाव सांगा.
माझं नाव पवन इंगळे, मी अकोल्यावरून आलो आहे.
करताय का बरं असं?
सर, मी गडचिरोलीहून आलेलो आहो. आम्हाला एकच मान्य आहे राज्य सरकारकडून का आम्हाला एक संधी द्यावी, पण हे चालू आहे भरतीयामध्ये आम्हाला एक संधी देण्यात यावी हीच विनंती आहे.
काय नेमकं झालंय?
सरकारची चुकी आहे सर. याच्या तुमच्या माध्यमातून एकच सांगून इच्छितो की सरांना ही चुकी सरकारची आहे, कारण जी भरती बावीस तेवीसची आहे त्या भरतीमध्ये आम्ही एलिजिबल होतो आणि या शासनाच्या चुकीमुळे या सरकारनं भरती तीन महिने लेट काढली, त्यामुळे आमची संधी हुकलेली आहे. तरी मायबाप सरकारना एकच विनंती आहे की या भरतीमध्ये लवकरात लवकर साईट चालू करून आम्हाला एक संधी द्यावी. माझं नाव, मी हिंगोली जिल्ह्यावरून आलो, माझं नाव राष्ट्रपाल बगाटे.
काय आता याच्या पुढे अजून काय करणार आहे, कारण सरकार अजून लक्ष देत नाही.
अहो, दोन हजार बावीस आणि तेवीस ची रिक्त जागा रिक्त जागा आहे आणि आमचं बावीस आणि तेवीस ला वय बसतंय आणि ते कोरोना काळात दोन वर्ष जी आर वाढवला होता, ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत दोन वर्ष सूट दिली शासनानं. आणि लोकसभा निवडणूक असल्यामुळे, आंदोलन असल्यामुळे तिथे भरती पुढे ढकलले आणि आमचा जी आर रद्द झाला आणि ते आताचा जी आर दोन हजार चोवीस च वय पकडले आणि आमचं बावीस तेवीस ला आमचं वय बसतंय. नियमाप्रमाणे आम्ही एक त्यांना संधी मागतोय तरी आम्हाला सरकार देत नाही. आज तिसरा दिवस आहे तरी आम्ही शांततेच्या काळात त्यांना सांगितलं, पत्र दिले, आमदाराला दिले, खासदाराला दिले, तरी खासदार, आमदार, गृहमंत्री कोणीच लक्ष घालना.
फक्त आज आजपर्यंत आम्हाला काही लेखी स्वरूपात आले तर नाहीतर आम्ही उद्या कलेक्टर ऑफिसापाशी आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच विनंती आहे शासनाला.
दुसरा दिवस आहे, पण सरकार इथं काही लक्ष देत नाहीये. आम्ही मजुरी करणारे मुलं मुलं आहे, पण अं, इथं इथं म्हणजे सगळे मुलं शेतकऱ्याचे मुलं आहे. शेतकऱ्यावर तर अन्याय होतातच, पण त्यांच्या मुलावरही अन्याय होते. त्यांचे काहीच ग- त्यांचं फक्त एवढंच म्हणणं, आम्हाला एक संधी द्या मुलांचं. आणि मराठा आरक्षणावाली मुलं आहेत, त्यांचे सर्टिफिकेट निघायला वेळ झाला तर त्यांचे पण फॉर्म भरणं नाही झाले. त्यांना फक्त एक संधी पाहिजे ना सर, आमचं पूर्ण झालं पाहिजे ना चांगलं. सगळे मुलं नोकरी लागते, देशाची सेवा करणार आहे ना. फडणवीस सरांना आम्हाला म्हणजे अं, आश्वासन दिलं होतं की बा तुमच्यावर काही अन्याय होणार नाही, मुलांचं एज वाढत आहे बा, तर लवकर आम्ही भरती काढतो. पण त्यांनी एक दोन महिन्यांना मुलं पास झाली आहे सर. बस.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.